हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय भजे. तर तुम्ही म्हणाले कांदा भजे आहेत की काय, तर कांदा भजे नाही आहेत. तर आपण पनीर आणि कांदा मिक्स करून हे पनीर कांदा भजे बनवलेत. एकदम वेगळ्या पद्धतीने हे भजे बनवलेत, तर एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत आणि तेवढे स्वादिष्ट चवीचे हे पनीर कांदा भजे बनवलेत. कसे बनवायचे ते पूर्ण रेसिपी शेवटपर्यंत पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. तर हे पहा, दिसायलाच एवढे भारी हे भजे दिसत आहेत ना पनीरचे की खायला तर अप्रतिम लागतात आणि बनवायला तर अगदी सोपे आहेत. झटपट ही रेसिपी बनवून होते. थंडीमध्ये गरमागरम चहासोबत असे पकोडे मिळाले पनीरचे तर आणखीन काय पाहिजे, हो की नाही? चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर पनीरचे असे मोठे तुकडे करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे पनीर मी कट करून घेतले. तर यातलं एक पीस बाजूला ठेवूया. तर पुढे आपण तो पनीरचा तुकडा यूज करणार आहे, तर मी पुढे सांगेनच काय करायचे ते. सगळ्यात अगोदर या बाकीच्या पनीरच्या स्लाइसवरती थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि अगदी थोडंसं मीठ टाकून याला मॅरिनेट करून घ्यायचे. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण पकोडे बनवणार त्यावेळेस आतमध्ये पनीर फिकं लागणार नाही, चव छान लागेल. त्यामुळे थोडंसं याला हळद, मीठ आणि आणि लाल मिरची पावडर लावून बाजूला ठेवून देऊया. तर जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवायची गरज नाही, फक्त आपण बाकीची तयारी करेपर्यंत साईडला ठेवून घेऊया. तर इथे मी मीडियम आकाराचे दोन कांदे उभे असे पातळ चिरून घेतलेत. जसं आपण कांदा भजी बनवताना कांदा उभा पातळ चिरतो ना, सेम तशाच पद्धतीने हा कांदा चिरून घ्यायचा. तर हे पहा, आणि याच्या पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे भजी एकदम क्रिस्पी कुरकुरीत बनतात. आता आपण याच्यामध्ये ना बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेऊया आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी अशा जाडसर ठेचून घेतलेत, ते टाकून घेऊया. हवं तर तुम्ही बारीक कट करूनसुद्धा टाकू शकतात. आता याच्यामध्ये लागेल तसं बेसन पीठ टाकून घ्यायचे. तर मी इथे अगोदर थोडं बेसन पीठ टाकून घेते, लागलंच तर आणखीन आपण परत टाकू शकतो. पाव चमचा हळद टाकूया, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकूया आणि पाव चमचा धना पावडर टाकूया. थोडेसे याच्यामध्ये जिरे टाकूया आणि पाव चमचा ओवा चोळून टाकूया. यामुळे भज्यांचा स्वाद अप्रतिम लागतो आणि भजेसुद्धा पचायला हलके जातात. त्यामुळे भज्यांमध्ये नेहमी ओवा टाकायचा, कोणतेही भजे बनवायचे असू देत तर ओवा चोळून टाकायचा, म्हणजे भजे खायला खूप छान लागतात. चवीनुसार मीठ टाकूया. तर आपण पनीरमध्ये मॅरिनेट करतानासुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं, त्यामुळे अंदाजानेच मीठ टाकून घ्यायचे. आता पाणी न टाकता अगोदर हे मिक्स करून घेऊया. कांद्यालासुद्धा पाणी सुटतं. त्यानंतर थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून हे पीठ आपण भिजवून घेऊया. तर लागेल तसं पाणी टाकायचे आणि कांदा असा चोळून चोळून ना मिक्स करत राहायचे, त्यामुळे त्याच्या पाकळ्यासुद्धा मोकळ्या होतात आणि मिश्रण व्यवस्थित आपलं हे बनलं जातं. तर आणखीन थोडंसं पाणी आपण टाकून घेऊया.
खूप पातळ हे मिश्रण बनवायचं नाही आणि खूप घट्टही ठेवायचं नाही आहे. तर हे पहा, असं हे थोडंसं मीडियम मिश्रण बनवून घ्यायचे. तर आणखीन थोडंसं मी बेसन पीठ टाकते. कांदा खूप जास्त वाटतोय आणि बेसन कमी वाटते, त्यामुळे मी थोडंसं बेसन दोन चमचे आणखीन टाकून घेतलं. बेसनचं असं काही प्रमाण नाही आहे, अंदाजानेच आपण बेसन येथे टाकून घ्यायचे. जेवढे आपल्याला पकोडे बनवायचे आहेत म्हणजे भजे, त्यानुसार बेसन वापरायचे आणि कांदासुद्धा. तुम्हाला आणखीन याच्यापेक्षा जास्त कुरकुरीत क्रिस्पी जर पकोडे बनवायचे असतील ना तर तुम्ही याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचे पीठसुद्धा टाकू शकतात. तर हे पहा, असं हे मी रसरशीत मिश्रण बनवून घेतले. आता आपण इथे एक पनीरचा जी स्लाइस बाजूला ठेवलेली ते हाताने अशी मॅश करून टाकूया. त्यामुळे ज्यावेळेस आपण पनीर भजे खाणार ना त्यावेळेस आणखीनच टेस्टी हे भजे लागणार. त्यामुळे मी इथे असं थोडंसं हाताने कुस्करून हे पनीरचा तुकडा टाकून घेतला. तुम्ही किसण्याने सुद्धा किसून टाकू शकतात. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया परत एकदा. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आपलं व्यवस्थित करून झाले. आता याच्यात पनीरचा एक तुकडा घ्यायचा आहे आणि वरून सर्व बाजूने असं कांद्याचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने लावायचं आणि तेलामध्ये अलगद हाताने टाकून घ्यायचं. तर हे पहा, तर सर्व बाजूने व्यवस्थित पनीरला कांद्याचं मिश्रण लावून घेतले. हाताने थोडंसं असं व्यवस्थित लावून घ्यायचं. तर गॅस पण मीडियम करूया आणि तेल गरम झाले की हा पनीर पकोडा कांद्याचे मिश्रण लावून तेलामध्ये सोडून घेऊया. तर मी टाकताना सुद्धा तुम्हाला तेलामध्ये कसं टाकायचं ते सुद्धा दाखवते. अशा पद्धतीने मिश्रण लावून घ्यायचे. तर तेल चांगलं गरम झाले. आता आपण एक एक करून पनीर पकोडे याच्यामध्ये टाकून घेऊया. तर परत एकदा दाखवते तेलामध्ये कसं टाकायचं हे पहा. असा पनीरचा स्लाइस उचलायचा, कांद्याच्या मिश्रणासोबत थोडंसं उचलायचं म्हणजे सर्व बाजूने कांद्याचं कोटिंग होतं. हे पहा, अशा पद्धतीने आणि लगेचच तेलामध्ये टाकून घ्यायचं. तर तेल मिडियम गॅसवरती गरम करून घ्यायचे आणि हे पहा, हे पकोडा असा पनीरची स्लाइस तेलामध्ये टाकून घेऊया. आणखीन एक दाखवते. पनीरची स्लाइस अशी मिश्रणात ठेवायची आणि सर्व बाजूने हे मिश्रण लावून लगेचच उचलून टाकायचं. तसंच त्या मिश्रणात ठेवलं तर कांद्याचं मिश्रण साईडला निघून जातं, त्यामुळे कांद्याच्या मिश्रणासोबत उचलून तेलामध्ये अलगद हाताने टाकून घ्यायचे. आता आपण क्रिस्पी होईपर्यंत हे पनीरचे भजे तळून घेऊया. आपण नेहमीच साधे कांदा भजी किंवा बटाटा भजी, मिरची भजी बनवत असतो. म्हटलं काहीतरी वेगळं डिफरंट जरा बनवूया, त्यामुळे मी असे हे पनीरचे भजे बनवले आणि एवढे भारी झालेले ना, एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेले, गरमागरम तर खूप छान लागतात चहासोबत. तुम्हीसुद्धा करून पहा. पनीरची भाजी तर आपण नेहमीच बनवत असतो, जरा वेगळ्या पद्धतीने एखादा पदार्थ ट्राय केला ना सर्वांनाच खूप आवडतो आणि तो एकदम भन्नाट होऊन जातो आणि सर्वांना ना खूप आवडले पनीरचे भजे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा.
तर दोन्ही साईडनी अलटीपलटी करून छान क्रिस्पी होईपर्यंत मिडियम गॅसवरती हे आपण तळून घेतलेत आणि छान याला खरपूस असा रंग आला पहा. मिडियम गॅसवरती हे भजे तळून घ्यायचे म्हणजे चांगले क्रिस्पी तळले जातात. कमी गॅसवरती तळले तर तेलकट होतील आणि मोठ्या गॅसवर तळले तर पटकन लालसर रंग येईल आणि चांगले तळले जाणार नाहीत. त्यामुळे त्यामुळे मिडियम गॅसवरच हे भजे आपल्याला तळून घ्यायचे. तर हे पहा, मी ते दोन हे पनीरचे भजे तळून घेतले आहेत. खूप भारी दिसत आहेत आणि कलरसुद्धा छान आला आहे, एकदम क्रिस्पी असे तळलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व भजे आपण असेच तळून घेऊया. तर मी आणखीन इथे बाकीचे राहिलेले सर्व भजे अशाच पद्धतीने तळून घेते. तर तुम्हीसुद्धा असे केव्हा भजे बनवले नसतील तर बनवून पहा. आता हे सुद्धा भजे छान खरपूस होईपर्यंत मिडियम गॅसवरती तळून घेऊया. तुम्हाला सुद्धा नेहमी नेहमी तेच तेच भजे खाऊन कंटाळा आला असेल किंवा पनीरची भाजी आवडत नसेल तर तुम्हीसुद्धा विंटर स्पेशल असे नवीन पद्धतीचे पनीर भजे बनवून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आणि बनवायला तर किती सोपे आहे, तुम्ही पाहिलंच आहे, जास्त काही साहित्य लागत नाही आणि हे भजे थोडेसे तिखट बनवायचे खूप छान लागतात. तर हे सुद्धा मी तळून घेतलेत आणि पहा किती छान एकसारख्या रंगावरती आपण हे भजे तळून घेतलेत. असेच हे मिडियम गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे मऊ राहत नाही आणि खायला खूप छान लागतात क्रिस्पी तळल्यावरती. तर अशा पद्धतीने राहिलेले सुद्धा सर्व भजे आपण तळून घेऊया. दिसतायत ना एकदम भारी. ज्यांना कोणाला पनीर आवडणार नाही ते सुद्धा आवडीने हे भजे खातील. तर आपण आता बाकीचे सुद्धा सर्व असेच तळून घेतले. तर झटपट आपले इथे कांदा पनीरचे भजे तयार झालेत. किती भारी दिसतायत पहा. तर अगदी कमी वेळेत कमी साहित्यामध्ये आपले इथे भजे बनवून तयार आहेत. थंडीमध्ये गरमागरम चहासोबत हे भजे आणि चहा एकदम मस्त लागतात, करून पहा तुम्ही. तर कशी वाटली तुम्हाला ही एकदम वेगळा ट्विस्ट देऊन बनवलेली पनीर कांदा भजी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी बनवत असतो. तुम्हाला जर रेसिपी माझ्या आवडत असतील, सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला रोज रोज शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा रेसिपी नवनवीन पाहता येतील. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.